आता पाहूयात राजकीय वर्तुळातली अत्यंत महत्त्वाची बातमी. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीसाठी प्रस्ताव दिलेला आहे. हो, महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी ही भूमिका मांडली आहे. आमच्यातले वाद, भांडणं खूप छोटी आहेत, महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी उद्धव ठाकरेंना राज ठाकरे यांनी प्रस्ताव दिलाय. राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंना टाळी, राज ठाकरेंचा हा युतीचा प्रस्ताव, या संदर्भात आता नक्की काय निर्णय घेणार उद्धव ठाकरे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली होती. या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेले. काही वर्षांपूर्वी राज ठाकरे यांनी मनसे हा पक्ष उभारला शिवसेनेतून बाहेर पडत आणि त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं, मनसे आणि शिवसेनेने एकत्र यावं अशी इच्छा तमाम महाराष्ट्रातील जनतेची होती. अनेकांनी अशी इच्छा बोलून दाखवलेली, मात्र अजून तरी ते घडलेलं नाहीये. मात्र या मुलाखतीच्या निमित्ताने राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना टाळी देण्याचं ठरवलेलं आहे का? खरंच राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना प्रस्ताव देतील का? आणि आमच्यातले वाद भांडणं खूप छोटी आहे, महाराष्ट्र राज्य खूप मोठं आहे आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येण्यास ते तयार होतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये अनेकांची अशी इच्छा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं, मनसे आणि शिवसेनेने युती करत एकत्र काम करावं. दरम्यान गेल्या अनेक वर्षांची ही इच्छा अजून तरी पूर्ण झालेली नाहीये. मात्र महेश मांजरेकरांनी जी मुलाखत घेतलेली आहे त्या मुलाखतीमध्ये काही संकेत राज ठाकरेंनी दिलेले आहेत. शिवसेनेपासून वेगळं होत राज ठाकरे यांनी त्यांचा मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा वेगळा पक्ष स्थापन केला. सुरुवातीला पक्षाला चांगलं यश मिळालं, मात्र त्यानंतर पक्षाने राज्यामध्ये काही चांगली कामगिरी केली नाही. दरम्यान राज ठाकरे यांची धरसोड भूमिका यावरही वारंवार टीका होत राहिलेली आहे आणि त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही एकत्र यावं असं वारंवार मत अनेकांनी व्यक्त केलेली आहे. अनेक शिवसैनिकांच्या मनामध्ये, अनेक मनसैनिकांच्या मनामध्ये सुद्धा इच्छा असल्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मात्र खरंच हे घडेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसमोर प्रस्ताव ठेवलेला आहे. राज्याच्या अस्तित्वासाठी राज यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे. आमच्यामधली भांडणं आणि वाद हे या गोष्टी फारच क्षुल्लक आहेत, त्याच्यासमोर महाराष्ट्र हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रासाठी हे दोघं खरंच एकत्र येणार का, सर्व वाद आणि भांडणं मिटवून, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महेश मांजरेकर, दिग्दर्शक आणि अभिनेता महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली.
त्या माणसाला तुम्ही दूर करा. बघा, मी तर माझं काही जात नाही, पण ज्यांच्या विरोधात मी तुमचा स्वाभिमान जागवायचा प्रयत्न करतोय ती माणसं तुम्हाला हसतायत. मी काय बोलतोय हे आज नाही कळणार, हे कालांतराने समजेल की राज ठाकरे बोलत होतं ते बरोबर बोलत होतं.
त्याला वेळ निघून गेलेली असेल.
नाही, मला कायम असं वाटतं की तू थोडंसं सेल्फिश वागला असतास.
नाही नाही, बघा प्रश्न असा आहे ना, सेल्फिश
नाही, ते माझ्यासाठी, मी ते तुझ्यासाठी म्हणून मत नाही, तुझा स्वार्थ नाही तो, मला वाटतं महाराष्ट्राचा स्वार्थ.
नाही नाही, सेल्फिश प्रश्न असा आहे ना, प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये हात मिळवीन तुम्हाला, बरोबर आहे, नक्की मिळवेन, काही प्रश्नच येत नाही. पण मराठीच्या बाबतीत मी कोणापुढे सरेंडर नाही होणार.
नाही, सरेंडर नाही होणार. माझं म्हणणं तेच आहे, इतकं तुझं मराठी मराठी ना की ते दोन कंबाईन झाले असते तर मला वाटतं की त्या महाराष्ट्राच्या फायद्यात झालं असतं.
नाही, पण मला असं वाटतं की गेल्या काही 10-15 वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण पण बदललं, सगळ्याच गोष्टी खूप बदलल्या आता. म्हणजे जर समजा तुम्ही गेल्या 10-12 वर्षामधलं जर समजा नुसतं राजकारण नाहीये, म्हणजे आताचे तुम्ही सोशल मीडिया बघतोय आपण, हे सगळं गेल्या 10-12 वर्षातलं आहे सगळं, कळलं का?
हो.
हे व्हॉट्सअप पासून सगळ्या गोष्टी लोक त्याच्यातच रमायला लागलेत. मला एकाच गोष्टीच वाटतंय की हे काय व्हॉट्सअप फक्त महाराष्ट्रामध्ये नाहीये, देशभर आहे, जगभर आहे. पण बाकीच्या राज्यांमधला जो माणूस, आता उदाहरणार्थ समजा बंगाली माणूस आहे, तो संध्याकाळी येऊन रवींद्र संगीत ऐकतो, बरोबर? आमची लोक ऐकतात का मराठी गाणी? मला असं वाटतं की आपल्या भाषेबद्दल आपण काय आहोत नेमके, आपण काय होतो, आपण कसे घडलो, हे मराठी ही गोष्ट कशी उभी राहिली, आपल्या लोकांनी काय काय आजपर्यंत त्याग केलेला आहे, बलिदान केलेलं आहे किंवा ज्या प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत, हे प्रत्येक मराठी माणसाने पाहणं गरजेचं आहे की ज्याच्यातनं आपण उभे राहिलेलो आहोत. आज आपलं इथलं अस्तित्व हे त्यांच्या कष्टावरती अवलंबून आहे. मला असं वाटतं की ती गोष्ट जर समजा आपण पकडली तर ती मला असं वाटतं त्याचा उगम जिजाऊ साहेबांपासून पकडला पाहिजे. मग पुढे छत्रपती आमचे आलेच, पुढे छत्रपती संभाजी आले, बाकीचे सगळीच लोक आली, आमचे साहित्यिक आले, आमचे संत आले. आज जगभरामध्ये तुम्ही जर समजा कोणालाही जर विचारलं की तुम्हाला इंडस्ट्री थाटायची तर कुठे यायचंय, ते म्हणतात की आम्हाला महाराष्ट्रात यायचंय. याचं कारण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा विचार, ज्या प्रकारचं ज्याला आपण पोषक वातावरण जे महाराष्ट्रामध्ये आहे, त्याला थोडासा तडा गेला ज्यावेळेला गिरणी संप झाला, पण तरी तो तडा तसा तो तात्पुरता होता. पण आजही कुठच्या इंडस्ट्रीला जर समजा तुम्ही म्हणाल की कुठे यायचं, महाराष्ट्रात.